नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस वेतनकरिता अनुदान वितरित, जी आर निर्गमित दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस. काय आहे पाहू आपण सविस्तर. माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस वेतन करिता अनुदान वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामधील शालेय शिक्षण व क्रीडा विभाग करिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभाग मार्फत बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेल्या निधी नियंत्रण अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षण करिता स्थानिक संस्थांना सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्य, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्णय, पंचवीस टक्के विद्यार्थी कोट्याकरिता शाळांना शुल्काची प्रतिपूर्ती करणे, जनजाती क्षेत्र उपाययोजना देखरेख व मूल्यमापन इत्यादी लेखाशीर्ष अंतर्गत निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. सदर निधी वितरित करताना वित्त विभागाच्या वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमांचे परिपत्रक शासन निर्णयाचे पालन करणे बंधनकारक असणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.